आता ना थंडीच्या दिवसामध्ये ताजे मटार खूप भेटतात, तर हे ताजे मटार वापरून आपण शाही मटार पनीर पाहूया. तर मटार पनीरच्या तर खूप रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो आपण, पण आज आपण अगदी मस्त असं लग्न पंगतीत वाढतात त्या पद्धतीचं किंवा कॅटरर्स लोक वगैरे बनवतात ना, तर ती ग्रेव्ही घरच्या घरी अगदी बनवून साध्या सोप्या पद्धतीने अगदी शाही असं मटार पनीर रेसिपी पाहणार आहोत. तर इतर वेळी तर आपण फ्रोझन मटार वापरून पण बनवू शकतो, पण आता सीझन चालू आहे तर या पद्धतीने ना एकदा मटार पनीर नक्की बनवून पहा, तर पुन्हा पुन्हा बनवाल असं हे नक्कीच बनलं जातं आणि घरातील सर्वांनाच आवडेल. तर सुरुवातीला थोडी ग्रेव्ही बनवून घेऊया. त्याआधी मी सर्वांचे खूप खूप स्वागत करते सुजाता किचन मेनूमध्ये. तर ग्रेव्हीसाठी कढईमध्ये अर्धा चमचा तेल घेतलं आहे, यामध्ये खडे मसाले घेऊ. खडे मसाल्यांमध्ये एक दोन तमालपत्र, दोन दालचिनी, एक मोठी वेलची, एक छोटी वेलची, काळी मिरी तीन चार, चक्री फूल, तर जे असतील ना ते खडे मसाले घ्यायचे. तर सोबतच यामध्ये आता घालूया कांदा, थोडंसं परतून घेऊया खडे मसाल्याने कांदा घालूया. तर ग्रेव्हीसाठी म्हणून कांदा टोमॅटो असे मोठे मोठे चिरून घेतलेत मी या ठिकाणी. तर आपल्याला हे मिक्सरला नंतर फिरवून घ्यायचं आहे यासाठी. तर सुरुवातीला ना खडे मसाले व्यवस्थित परतून घेऊ आणि कांदा, एक मोठा कांदा घेतला आहे, छोटे असतील तर दोन कांदे घ्यायचे आहेत, अगदीच लांब असे चिरून घेतलेत. आपल्याला हे तेलामध्ये परतवून शिजवूनच घ्यायचे आहेत. सुरुवातीला कांदा थोडासा परतवून घेऊ आणि यामध्ये घालूया टोमॅटो. तर एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तर टोमॅटोसुद्धा ना छोटे असतील तर दोन घ्यायचे आहेत. त्या ठिकाणी मी एक मोठा टोमॅटो वापरला होता. कांदा थोडा भाजला गेला आहे, यामध्ये आता टोमॅटो घालूया. अगदीच लांब असा टोमॅटोसुद्धा चिरून घेतला आहे. टोमॅटोसोबतच एक हिरवी मिरची, थोडं आलं, लसूण घ्यायचं आहे थोडा जास्त, सात ते आठ पाकळ्या घेतल्यात आणि कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी देठासहित घेतली ना त्याचा मस्त असा फ्लेवर नक्कीच उतरतो. हिरवी मिरची एकच घेतली होती आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊ, भाजून घेऊ तीन ते चार मिनटं. भाजलं गेलं म्हणजे ना यामध्ये पाणीसुद्धा वापरायचं आहे. तर आता काजू घेतलेत, तर एक पंधरा ते वीस काजू घेतलेत. काजूमुळे मस्त जसा शाही फ्लेवर नक्कीच येतो मटार पनीरमध्ये. तर काजू ना थोडे आधीच भिजवून ठेवले तरी चालतील, लवकर मिक्सरला वाटले जातील. काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली एक चमचाभर. काश्मीरी लाल सुक्या मिरच्या असतील ना तर त्या नक्कीच वापरायच्या. तर सुक्या मिरच्या नव्हत्या त्यासाठी म्हणून मी या ठिकाणी काश्मीरी मिरची पावडर वापरली. तर पावडर चालेल किंवा मिरच्या वापरल्या तर छानच. पाणी घातलं आहे, सुरुवातीला कांदा टोमॅटो सर्व भाजून घेतलं आणि पाणी घातलं आहे. पाणी घालून ना मीठ थोडं घातले चवीनुसार आणि व्यवस्थित ते झाकण लावून शिजवून घेऊ. पाणी चांगलं आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. यामुळे आपली ग्रेव्ही ना अगदी मस्त अशी बनली जाते. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजला गेला आहे. पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे आणि गार करून ना मस्त अशी याची पेस्ट बनवून घ्यायची मिक्सरला. अगदी बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीनं ना एकदा ही मटार पनीर रेसिपी नक्की ट्राय करा. झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेतली होती मी आणि पाहू शकता पाणी पूर्ण आटून गेलं आहे. तर हे आता आपल्याला गार करायचं आहे आणि मिक्सरला याचं वाटण बनवायचं आहे. याच्यातले जे खडे मसाले आहेत ना, मोठे वेलची वगैरे, ती काढली तरी चालेल. तर या ठिकाणी आता गार झालं होतं मी आणि मिक्सरला असं वाटण करून घेतले. तर अगदी मस्त अशी पेस्ट बनली होती. तर काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे ना कलर छान आला होता. तर आता लगेचच कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं आणि यामध्ये पनीर ना थोडंसं फ्राय करून घेऊ. अर्धा पाव इतकं पनीर घेतलं होतं मी, एक वाटी भरून इतकं भरलं होतं. व्यवस्थित दोन्ही बाजूने फ्राय करून घेऊ पनीर आणि बाजूला काढून घेऊ. पनीर बाजूला काढून घेतलं मी आणि गॅस ना कमी करून घेतला होता. थोडंसं मसाल्याचं मिश्रण बनवून घेऊ. तर एक वाटीमध्ये ना एक चमचाभर धने पावडर, एक चमचाभर जिरे पावडर पाऊण पाऊण वाटी घेतली होती. सोबतच काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घेतला आणि हळद एक पाव चमचा घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि थोडंसं मिक्स करून घेऊ. तर तेल एका बाजूला मी गॅस कमी करून ठेवला होता. हवं असेल तर तुम्हाला वेळ लागत असेल तर गॅस बंद करून घेतला तरी चालेल. त्यामध्ये गरम पाणी एका बाजूला गरम करायला ठेवलं होतं मी. थोडंसं गरम पाणी किंवा गारी चालेल. व्यवस्थित पेस्ट करून घेऊ. आणि तेल तर गॅस एका बाजूला कमी केला होता. तर आता या गरम तेलामध्येच ना पनीर तळलं होतं, तर या तेलामध्येच हा पेस्ट जी आहे ना ती घालून घेऊ. तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. मस्त असं तेल सुटलं जातं आणि कलरही अगदी सुंदर येतो. गरम गरम तेलामध्येच ही पेस्ट घातली होती आपण. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता आपण जी पेस्ट बनवली ना मिक्सरला वाटून घेतले ते वाटण घालून घेऊ लगेचच. मस्त तेल सुटलं गेलं आहे. तर वाटण या ठिकाणी मी संपूर्ण वाट घातलं होतं जे आपण बनवलं होतं ते. तर तुम्हाला जास्त बनवायचं कमी बनवायचं त्यानुसार ही पेस्ट घालायची. तर साधारण अगदी बरोबर अर्धा पाव इतकं पनीर घेतलं होतं, दोनशे पन्नास ग्रॅम इतकं होतं. तर त्यासाठी ना इतकी ग्रेव्ही अगदी बरोबर अशी लागली होती. तर ग्रेव्ही संपूर्ण घालून घेतली मी. लागेल तसं पाणी घालून ना थोडीशी हलवून घेतली. आणि आता हे तळलेले जे पनीरचे तुकडे होते ना, आपल्याला आवडत असेल त्या शेपमध्ये असे कट करायचेत, ते घातलेत. आणि एक वाटीभर हिरवा ताजा वाटाणा किंवा फ्रोझन असेल तो वापरला तरी चालेल. आणि थोडं पाणी घालून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आता हिरवा वाटाणा मटार शिजायला थोडा वेळ लागतो, तर पाणी घालून ना एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे हिरवा वाटाणाही मस्त शिजला जातो, आपलं पनीरही शिजलं जातं आणि अगदी ग्रेव्हीमध्ये असं आपलं भाजीना बनवून तयार होते. गरम पाणी वापरायचं आहे. एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं मी. आणि आता झाकण ठेवून ना मस्त असं पाच ते सात मिनटं शिजवून घेऊ. त्यामध्ये एक दोन वेळा हलवूनही घेतलं होतं आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे. आणि यामध्ये आता घालूया कसुरी मेथी, चमचाभर कसुरी मेथी चोळून घातली. कसुरी मेथी नक्की वापरायची, यामुळे खूप मस्त असं शाही पनीरला आपल्या सुगंध येतोच आणि फ्लेवर मस्त असा येतो. शाही पनीर मिक्स केलं आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनटामध्ये मस्त असं आपलं मटार आहे शिजला होता आणि अगदी ग्रेव्हीमध्ये अशी भाजी बनली होती. शेवटी ना बटर घातलं आहे, तर आवडीनुसार कमी जास्त बटर असेल तर घालायचं आहे आणि कोथिंबीर थोडीशी घातली. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि शेवटी एक पाच मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर तेल सुटलं जातं यासाठी म्हणून ठेवायचं आहे. तर बटरही घातलं आहे तर तेल सुटलं जातं. मस्त अशी आपली ग्रेव्हीमध्ये शाही मटर पनीर रेसिपी तयार. तर यामध्ये या पद्धतीने ना एकदा नक्की बनवून पहा घरी, खूप आवडेल सर्वांनाच आणि पुन्हा पुन्हा बनवायला अशीच बनली जाते शाही मटार पनीर रेसिपी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर गॅस बंद करून घेतला होता आणि बाजूला काढून घेतली होती. अगदी आपल्या घरचे जे मसाले किंवा घरचं जे साहित्य आहे ना त्यामध्ये घरच्या घरी अगदी अशी ही मस्त लग्न पंगतीतील बोलूया आपण अशी ही शाही मटार पनीर रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. ग्रेव्ही आणि फ्लेवर वगैरे अगदी मस्त असा हॉटेलपेक्षासुद्धा भारी असंच येतो या पद्धतीने. तर थोडीशी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली होती मी या ठिकाणी आणि थोडीशी वरून कोथिंबीर भरभरली होती, घातली होती. तर फ्रेश क्रीम असेल ना तर नक्की घालायची थोडीशी वरून, त्यामुळे खूप मस्त असं फ्लेवर येतो आणि दिसायला छान अशी बनते. तर मी थोडी विसरली होती, बाजूला ठेवून दिली आणि घालायला विसरली असं झालं होतं. तर असेल तर नक्कीच घालायची, नसली तरीसुद्धा चालेल. आणि या ठिकाणी मस्त अशी आपली साधी सोपी घरच्या साहित्यात शाही मटार पनीर रेसिपी तयार. तर रेसिपी आवडली ना तर व्हिडिओ खाली एक लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर सुजाता किचन मेनू या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा ना साध्या सोप्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. रेसिपी आवडली ना तर मित्र मैत्रिणी नातेवाईकांना नक्की शेअर करा.
हॉटेलपेक्षा भारी अशी ही शाही मटार पनीर रेसिपी घरच्या घरी एकदा नक्की बनवून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.